मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य हिंद केसरी मैदान ओळखले जाणारे म्हणजेच पेडगावचे या मैदानाचा आपण फायनलचा निकाल पाहणार आहोत. चला तर मित्रांनो.
मैदानातील 11व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी भद्रा मारुती प्रसन्न संभाजीनगर मोहिलसे धुमाळ सुसगाव या गाडीचा 11व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 2 वरती भद्र मारुती प्रसन्न राणाविला देशमुख वाय पहलवान ग्रुप वाय आणि DSP group यांचा या ठिकाणी डावीला सरपंच पाहिला आणि त्यांच्या जोडीला श्रुती सुनील भोईर गोलवळे यांची या ठिकाणी टिटवी पाहिले. सुंदर अशी गाडी पाहिली सरपंच आणि टिटवीची गाडी. सुंदर अशी गाडी आणि छोट्या ड्रायव्हरनं ते आजच्या मैदानातील 11 नंबरचे मानकरी ठरले.
पेडगाव केसरी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं महाराष्ट्रातलं तसेच अखंड हिंदुस्थानातलं सर्वात मोठं मैदान आणि या मैदानातील 10व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 11 वरून पाहिली गाडी मा तुळजा भवानी प्रसन्न कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा 10वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले मा तुळजाभवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड साहेबराव गायकवाड यांचा या ठिकाणी हरण्या उर्फ छोटा गलास पाहिला आणि त्यांच्या जोडीला इंजिनियर राहुल साळुंके पेठनाका समीर बाया इस्लामपूर आणि सचिन शेटगरत वरचे ओले यांचा या ठिकाणी माणिकराव पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली हरण्या आणि माणिकरावची. सुंदर अशी गाडी आणि भैयाड्यावर वाटेगावकरांनी त्या भव्य आणि दिव्य मैदानातील 10 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पेडगाव केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील 9व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी कुमार कार्तिकी किरण राऊत बदलापूर या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले रोजीला पाहिला कुमारी कार्तिकी किरणराज बदलापूर अमोल पलवान वाटेगाव यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्याच्या जोडीला टगा ग्रुप पुदेवाडी SK group Chikpanvel यांचा या ठिकाणी तेजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि तेजाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि बालुरावर मांडवेकरांनी ते आजच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पेडगाव केसरी मैदान आणि या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून पाहिली गाडी श्री तळेश्वर प्रसन्न कुमारी आयेशा एनडी शेठ पाटील बुर्दुल मुंबई आणि सरकार ग्रुप निवडी या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली रोजीला पाहिला प्रणव किसन शिंदे मोराळे मायणी मोराळे मायणीकरांचा या ठिकाणी सम्राट पळाला आणि त्याच्या जोडीला पाहिला कुमारी आयशा एनडी शेठ पाटील मुंबई नेवरीकरांची दादा रायफल पाहिले. सुंदर अशी गाडी पाहिली सम्राट आणि रायफलची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अक्कुडावर अपसिंगकरांनी ते आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरले.
पेडगाव केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी आई गावदेवी प्रसन्न कापरी सिद्धी प्रसन्न प्रथमेश वैभव शेठ मुळे कुलगाव बदलापूर या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाल उजवीला पाला प्रथमेश भैया शेठ मुठे बदलापूर, रिद्धी सिद्धी भगवान शेठ मोरगाव यांचा या ठिकाणी महबूब पाहिला आणि त्यांच्या जोडीला बादल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली महबूब आणि बादलची गाडी. सुंदर अशी गाडी आणली हानुडेवर मोरगावकरांनी, त्याच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित पेडगाव केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 9 वरून पाहिली गाडी जय हनुमान प्रसन्न श्रेयस श्रीकन्या प्रमोद शेठ घोले पाटील महमदवाडी, घोले पाटील तालीम संघ महमदवाडी आणि वडूजकर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, घरचा साज पाहिला, उजवीला पाहिला जय हनुमान तालीम संघ प्रमोद गुले पाटील यांचा या ठिकाणी पक्षा पाहिला आणि त्यांच्या जोडीला बरेच दिवसातून या ठिकाणी विश्रांती घेऊन या ठिकाणी फायनलला पात्र झाला असा या ठिकाणी वडूजकरांचा महाकाल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, पक्षाने महाकालची गाडी ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या मैदानामध्ये 4 आणि 5 दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली आणि त्या लढतीमध्ये पंचांनी दोन्ही गाड्यांना या ठिकाणी सामना दिला. 4 आणि 5 ची रक्कम एकत्र केली जाईल, दोघांना समान विभागली जाईल आणि 4 आणि 5 नंबरचं जे चषक आहे त्यासाठी चिठ्ठी टाकली जाईल. त्या दोन गाड्या अशा आहेत. तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी कुरवडी या गाडीचा चौथा आणि पाचवा विभागून आला. आणि दुसरी गाडी आहे तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव या गाड्यांचा चौथा आणि पाचवा विभागून आला.
सुंदर असा या ठिकाणी दोन गाड्या पाहिल्या, 5 वरती पाहिले मनोहर चव्हाण पाटील छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी गावचा साज ओम्या आणि हरण्या. सुंदर अशी या ठिकाणी ओम्या आणि हरण्याची गाडी आणली. रिया शिवाजी पाटील पडलेगाव यांचा या ठिकाणी फजीलराव पाहिला आणि त्याच्या जोडीला छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी खंडू पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, फजीलराव आणि खंडूची गाडी. सुंदर अशी गाडी आणली बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी. दोन्ही बैलगाडी मालकांचा चालकांचं हार्दिक अभिनंदन.
बैलगाडी शौकीन आणि बैलगाडी चालक मालक तसेच समस्त शेतकरी यांच्या हृदयातलं हिंद केसरी मैदान म्हणून जे मैदान या ठिकाणी ख्याती पावलं ते समस्त पेडगावकरांचं मैदान. आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी शिरवळ या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला पहलवान विराज नाना पिसे पडारवाडे, पहलवान विजय कोबडे शिरवळ, नारायण विठ्ठल केंद्रे सरपंच यांचा या ठिकाणी 4x4 Gaja पाहिला आणि त्यांच्या जोडीला आनंद तारेकर, वैभव पाटील मानगरकर, मानगरकरांचं वादळ पाहिलं. सुंदर अशी गाडी पाहिली, गजा आणि वादळची गाडी. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील 3 नंबरची मानकरी ठरली.
पेडगावकरांचं सुंदर असं मैदान आज ओपनचं संपन्न झालं आणि उद्या आदत साहेब दोन निकाल देण्यापूर्वी उद्याचे इंटिमेशन लक्षात घ्या. उद्या सकाळी 7 वाजता मैदानाला सुरुवात होणार आहे आणि 7:30 वाजता गटाला सुरुवात होते, लक्षात घ्यायचं आहे. आपण लवकरात लवकर उपस्थित राहायचं आहे. आणि पेडगावकरांचं बैलगाडी शौकीनांच्या मनावरती आदिराज्य गाजवणारं जे मैदान झालं, ज्या पेडगावकरांनी आज या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्राला एक वेगळी दिशा दिली आणि 1000 गाड्यांचं मैदान 6 वाजायच्या अगोदर फायनल घेऊन एक इतिहास केला, त्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी पेडगाव केसरी आणि बैलगाडी शौकीनांच्या हृदयातलं हिंद केसरी मैदान, या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. त्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 10 वरून पाली गाडी जय हनुमान प्रसन्न सार्थक विजय पाटील आगाशिवनगर विंग या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या मांगडे यांचा या ठिकाणी बॉस सुंदर पाहिला आणि त्याच्या उजवीला पाहिला सार्थक विजय पाटील आगाशिवनगर, कारकीर्द ग्रुप हेडोटणे गंगाराम माळी भोपर आणि मुन्ना घोरपडे विंगकर यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि सुंदरची गाडी, सुंदर गाडी आणि अमरनगर ओट करणे ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
2024 पेडगाव केसरी लोकांच्या हृदयातील हिंद केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला. मागील वर्षी या ठिकाणी पेडगावकरांचं मैदान झालं होतं. 2023चा या ठिकाणी 1 नंबरचा मानकरी आणि 2024चा 1 नंबरचा मानकरी उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोलशेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेटगरत वरचेओले आणि अर्णव साळुंके सुसगावकर यांचा या ठिकाणी बकासूर पाहिला आणि त्याच्या जोडीला मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी लखन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, बकासूर आणि लखनची गाडी, सुंदर अशी गाडी आणि बबलू चाचानं त्याच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या.